नमस्कार, स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता आपण आज धोती पॅन्टची कटिंग केली होती, ती स्टिचिंग करणार आहोत. तर धोती पॅन्टचा खालचा भाग आपण कट केला होता, वरचा नेपा कट करायचा होता.
आता आपण काल धोती पॅन्ट जी होती ती कटिंग केली होती, ते पाहू शकता. आता हा जो आहे तो आपला मध्य आहे, इकडची साईड व इकडची साईड ही जी आहे ती आपली जे आपण क्रॉच पॉइंट जोडणार आहोत ती आहे. आता ही सरळ बाजू आहे, ही उलटी साईड आहे. आता हा जो मध्य आहे तो अशा पद्धतीने पकडायचा व इथे एक टक्स घ्यायचा. टक्स जो आहे तो अगदी किंचित छोटासा घ्यायचा. अशा पद्धतीने इथे दिसत आहे, अशा पद्धतीने हा टक्स घ्यायचा आहे, अगदी मध्याला घ्यायचा आहे. आता ह्या ज्या चुन्या दिसत आहेत, ह्या चुन्या ज्या आहेत त्या म्हणजे हा मध्य आहे, पाहू शकता इथे मध्य आहे हा. इकडच्या चुन्या अशा पद्धतीने अशा घ्यायच्या आहेत, धोती पॅन्ट शिवायची आहे तर इकडे घ्यायचं आहे, म्हणजे हा आपला पायाच्या साईडला येणार आहे. तर इकडून अशा चुन्या व इकडून अशा चुन्या, अशा पद्धतीने चुन्या घ्यायच्या आहेत. तर मी इकडची साईडच्या चुन्या इकडच्या साईडला घेते. इथून मी सुरुवात करत आहे. सर्व चुन्या आहेत त्या इकडच्या साईडला घ्यायच्या आहेत मध्यापासून. अगदी व्यवस्थित प्लेटा घ्यायच्या आहेत. आता मध्यापासून मी मध्यापर्यंत इकडे तोंड करून घेतलेले आहेत, आता तिकडे तोंड करून मी चुन्या घेत आहे. आता पाहू शकता एक पाय आपला एक पायाची जी धोती आहे ती तयार झालेली आहे. रिंकल्स पाहू शकता किती सुंदर पडलेले आहेत. तर आता खालचा जो बॉटम आहे तो आता मी इथे एक फोल्ड करून पुन्हा एक फोल्ड करून टीप मारून घेते. या खालच्या बॉटमला धोती पॅन्टला बॉटम पट्टी लावण्याची आवश्यकता नाही, फक्त टीप मारून घेतली तरी सुद्धा चालेल व टीपच मारतात शक्यतो, त्याला बॉटम लावत नाहीत.
आता दुसरा जो पार्ट आहे तोही मी अशाच पद्धतीने करून घेते. पहा जिथे मध्य आहे तो पकडायचा आहे. पहिल्यांदा मी बॉटमला टिप मारून घेत आहे, कारण बॉटम पट्टी हातात आलेली आहे, तर बॉटम पट्टीला मी आधी टिप मारून घेत आहे. आता इथे पहा मध्य जिथे आहे तिथे आपल्याला हा आपला क्रॉस पॉईंट, हा आपला क्रॉस पॉईंट मध्याला आपण अशा पद्धतीने पकडून एक थोडीशी आपण जसा कटोरीला टक्स मारतो त्या पद्धतीने एक टीप मारून घ्यायची आहे. आता इथे मध्य झालेला आहे. आता इकडची जी पट्टी आपण सुरुवात करत आहोत त्या टिपा माझ्याकडेच म्हणजेच तिकडच्या साईडला तोंड करून चुन्या मारायच्या आहेत किंवा प्लेट मारायच्या आहेत. प्लेट ही एकमेकामध्ये अगदी व्यवस्थित जी आहे ती पकडली गेली पाहिजे अशा पद्धतीने टीप मारायची आहे. जो मध्य आहे टक्स मारलाय तिथेपर्यंत यायचं आहे, परत आपण त्या साईडला टिपा मारत जायचं आहे. प्लेटा अगदी व्यवस्थित व उठावदार घ्या, ज्यामुळे तुमच्या रिंकल्स ज्या असतील त्या अगदी व्यवस्थित व छान दिसतील. एक कमी एक जास्त न घेता अगदी व्यवस्थितपणा येईल अशा पद्धतीने तुम्ही इथे प्लेटा घेऊ शकता. आता हा सुद्धा पार्ट तयार झालेला आहे. आता हा नेपा व हा नेपा मी जोडून घेते. आता पाहू शकता दुसरा सुद्धा आपला पार्ट तयार झालेला आहे. आता हा व हा नेपा जो आहे तो म्हणजेच आपला जो क्रॉस पॉइंट आहे तो मी इथे जोडून घेत आहे. आता इथे डबल टिपा घालायच्या आहेत, कारण आता आपली फिक्स टीप आहे, इथे काही उसवण्याची आवश्यकता नसणार आहे कधी. म्हणजे कापड आपण कधीही जर आपण दुसऱ्यांचं शिवून देत असू तर एक तरी बारीक टीप घाला किंवा डबल टीप घालण्याचा प्रयत्न करा. आता मी ह्यामध्ये वरचा जो नेपा होता तो काढला नव्हता, तर ह्या कपड्यामध्ये मी आता वरचा नेपा म्हणजेच मी आधी जो टॉप आहे तो कट करून घेतलेला आहे व उरलेलं जे कापड आहे त्याचा मी आता वरचा जो नेपा आहे, नेपापट्टी आहे ती काढायची आहे. तर बेल्ट काढण्यासाठी, नेपापट्टी काढण्यासाठी आपल्याला जे कापडाची उंची घ्यायची आहे ती अशा पद्धतीने आपण घ्यायची आहे. एक फोल्ड करायचा आहे पहिल्यांदा. आता फोल्ड करून आपल्याला 2 इंच जी आहे ती आपल्याला नाडीपट्टी बनवण्यासाठी व एक्स्ट्राचं जे 6 इंच आहे ते आपल्याला नेपाची उंची असेल. तर आपल्याला जे कापड घ्यायचं आहे ते टोटल 8 इंच घ्यायचं आहे. जर खालचा नेपा जर कमी झाला असेल तर इथे तुम्ही 8 इंच घेऊ, 8 + 2 म्हणजे 10 इंच घेऊ शकता. तर माझा खालचा जो होता तो थोडासा कमी झाला होता, म्हणजेच मी किती इंचावरती घेतलेलं, 8 इंचावरती घेतलेलं. तर इतरही सुद्धा मी 8 + 2 म्हणजे 10 इंचावरती मी इथे उंची घेत आहे. रुंदी जी आहे ती घडीपासून 12 इंच टाकलेली आहे.
आता इथे माईक माझा बंद पडल्यामुळे मला पुन्हा आवाज द्यावा लागत आहे. आता हा जो बेल्ट पट्टी काढलेली आहे तशीच आपल्याला अजून एक काढावी लागेल, कारण आपल्याला दुसरी साईडची सुद्धा पट्टी, समोरच्या साईडची, पाठीमागच्या साईडची, दोन्ही साईडची पट्टी काढावी लागतील. इथे कापड उरलं नसल्यामुळे आपण ही आयडिया वापरू शकतो. जर कापड शिल्लक असेल तर तुम्ही त्याच कपड्यामध्ये नेपापट्टी काढू शकता. आता एकमेकाला आधी जोडून घ्यायचं आहे. आता जो आहे त्याचे आपण चार पार्ट मागच्या व्हिडिओला आपण जसं केलं होतं तशा पद्धतीने खुणा करून घ्यायचे आहेत. आधी नेपापट्टी बरोबर झालेली आहे का चेक करून घ्यायचं, एखादी चुनी कमी जास्त झालेली आहे का हे सुद्धा चेक करून घ्यायचं. आता इथे अगदी व्यवस्थित आलेली आहे, तर मी आता टीप मारून घेते. जिथे पॉइंट केलेला आहे तिथे बरोबर आपला जो टक्स आलेला आहे तो मधल्या पॉइंटला येईल, म्हणजेच आपल्या मांडीचा जो कडेचा भाग आहे तिथे आपला जो चुनीचा भाग आहे तो येईल, मध्याला मध्ये येईल. आता अशा पद्धतीने सर्व मी टीप मारून घेत आहे. एक्स्ट्राचं कापड जे आहे ते इथे कटिंग करून घ्यायचं आहे. आता इथे दाब टीप मारायची आहे. दाब टीप ही पिवळ्या कपड्यावरती यायला हवी, अशा पद्धतीने दाब टीप मारून घ्यायची आहे. आता एकमेकाला अशा पद्धतीने जोडून मधल्या भागाला सुद्धा टीप मारून घ्यायची आहे. आता नाडीपट्टी तयार करण्यासाठी पहिल्यांदा एक टीप मारायची आहे अशा पद्धतीने.
आता पुन्हा त्याला फोल्ड करायचं आहे. जितकं तुम्ही इलास्टिक वापरणार असाल तर इलास्टिक 1 इंचाची किंवा 1.25 इंचाची आहे त्यानुसार तुम्ही इथे घेऊ शकता. तर इथे मी इलास्टिक घालणार आहे, तुम्हाला इथे नाडी घालायची असेल तर नाडीसुद्धा घालू शकता. तर इथे मी इलास्टिक वापरणार आहे, त्यासाठी मी अशा पद्धतीने 1.25 इंच तिथे 1.5 इंचाचा मी गॅप ठेवलेला आहे व टीप मारून घेत आहे. आता थोडंसं मी इथे गॅप ठेवलेला आहे कारण तिथून आपल्याला इलास्टिक घालायचे आहे. आता बॉटम जोडून घेते मी. आता बॉटम अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे व अशा पद्धतीने साईडने कडेने टीप मारायची आहे. अंतर जास्त सोडण्याची गरज नाही, फक्त अर्धा इंच इतकंच अंतर सोडायचं आहे व टीप मारायची आहे. मध्याला मध्य अगदी व्यवस्थित येतो. एखादं कापड जर कमी जास्त झालं असेल तर अशा पद्धतीने कडेला पकडायचं व टीप मारायची, आपोआप कापड त्यामध्ये जिरलं जातं. आता इथे माझी पॅन्ट जी आहे ती धोती पॅन्ट जी आहे ती तयार झालेली आहे. याचा आउटफिट पाहू शकता किती सुंदर तयार झालेला आहे. पाहू शकता किती छान रिंकल पडलेले आहेत. अगदी सुंदर अशी धोती पॅन्ट तयार झालेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया पुढच्या भागात आपण टॉप कसा शिवायचा ते आपण पाहूया. सुंदर घोळदार अशी धोती पॅन्ट तयार झालेली आहे. आता इलास्टिक घातला म्हणजे अजून छान लुक येईल त्याला, अगदी रेडीमेड सारखी वाटेल. तर thank you for watching.